दिवाळी फराळातील सगळ्यांचा आवडीचा पण जरा कठीण वाटणारा पदार्थ म्हणजे अनारसे. बऱ्याचदा गुळाचं योग्य प्रमाण घेऊन देखील अनारसे बिघडतात. पीठ खूप जास्त भरभरीत किंवा पातळ होतं, तर त्याची कारणे आणि उपाय दोन्हीही सविस्तरपणे सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचेही अनारसे तेलात न विरघळता मस्त असे खुसखुशीत होतील. सगळ्यात पहिले अनारशांसाठी तांदूळ कुठला घ्यावा, तर इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही जाडा आणि जुना तांदूळ घेऊ शकता. आंबेमोहर तांदळाचे सुद्धा अनारसे खूप छान होतात. मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत. आता इथे महत्त्वाचं बघा की तांदूळ दोन तीन पाण्यात आधीच चोळून चोळून धुवायचे, कारण जास्त भिजल्यानंतर तांदूळ चोळून धुता येत नाही. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ एकदम हलक्या हाताने धुवून हे पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आणि झाकण देऊन ठेवायचं. तिसऱ्या दिवशी पुन्हा आधीसारखंच पाणी काढून दुसरं नवीन पाणी घातलं. आता चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी तांदूळ भरपूर भिजलेला असतो. त्यातील पाणी ह्याप्रमाणे काढून आणखी स्वच्छ पाण्याने अलगदपणे धुतले. आता हे तांदूळ चाळणीवर निथळायला ठेवायचे. म्हणजे जर तुम्ही सोमवारी रात्री तांदूळ भिजत घातले तर मंगळवार, बुधवार त्यातील पाणी बदलायचं आणि गुरुवारी रात्री चाळणीवर निथळायला ठेवायचे. आता खूप महत्त्वाची स्टेप की वीस पंचवीस मिनटं तांदूळ पूर्णपणे निथळले की एखाद्या कॉटनच्या कापडावर असे पसरवून ठेवायचे. घरातच फॅनखाली सुकवायचे, उन्हात अजिबात घालायचे नाहीत. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी तांदळातील पाणी आठवणीने बदलायचं, नाहीतर तांदळाला खूप जास्त खराब वास येईल. पाच सहा मिनिटाच्या गॅपने तांदळावर असा हात फिरवायचा, म्हणजे सगळे तांदूळ एकसारखे सुकले जातील. साधारणपणे पंचवीस तीस मिनिटात बघूया. तांदळातील पाणी सुकलंय, हाताला असे दोन चार तांदूळ चिकटले पाहिजेत इतपत सुकवायचे. म्हणजे तांदूळ ओलसर न ठेवता हलकेसे दमट पाहिजेत. जर एकदम जास्त सुकवले तास दोन तास तर त्याचे अनारसे व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ही खूप महत्त्वाची स्टेप आहे की तांदूळ योग्य प्रमाणात सुकवायचे. आता लगेच हे तांदूळ मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून थोडे थोडे करून बारीक वाटून घेते ह्याप्रमाणे आणि चाळणीने चाळून घ्यायचं. चाळणीवर राहिलेले लगेच दुसऱ्या तांदळाबरोबर वाटून घ्यायचं, कारण जास्त कोरडे झाल्यानंतर तांदूळ नीट वाटले जात नाही.
मिक्सरचं भांडं खूप जास्त भरायचं नाही, अर्धच भरायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ होतं. शेवटी शेवटी जास्तच कणी वाटत असेल तर ते अनारशांसाठी नाही घ्यायचं. मस्त पीठ झालंय, अगदी मैद्यासारखं बारीक नको, पण खूप जास्त रवाळ पण नको, साधारण भाकरीच्या पिठाप्रमाणे ठेवायचं. पिठाचा असा हलकासा मुटका झाला पाहिजे, तेव्हाच अनारसे छान होतात. तांदूळ खूप जास्त सुकवले तर त्याचा असा मुटका होत नाही. पुन्हा एकदा सर्व पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे कुठे चुकून कणी राहिली असेल तर ती निघून जाईल. महत्त्वाची स्टेप की तयार पीठ मी पिशवीत घेऊन वजन केलं तर ते चारशे पन्नास ग्रॅम झालं आहे, कारण चाळून माझं चाळणीवर खूप रवाळ पीठ राहिलेलं ते मी घेतलं नाही. आता ह्यात गूळ घालूया. मी दोन प्रकारचे गूळ घेतलेत. गूळ असा नरम बघून घ्यायचा. दोन्हीही गूळ छान मऊ आहेत, पण एकाचा रंग खूप जास्त डार्क आहे, त्यामुळे मग दोन्ही मिक्स केलं की छान रंग येतो. सुरुवातीला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याचदा इथेच चूक होते की आपण पाचशे ग्रॅम तांदळासाठी तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर ग्रॅम एवढं गूळ वापरतो, म्हणजे ते प्रमाण बरोबर आहे, पण बऱ्याचदा चाळून वर राहतं ते किंवा तांदूळ धुताना वाळत घालताना थोडाफार तांदूळ सांडला जातो. मग अशा वेळेस जर तुम्ही तीनशे पन्नास ग्रॅम गूळ वापरला तर ते जास्तच होणार, कारण आपण तांदळाच्या प्रमाणात गूळ वापरतो. त्यामुळे मी आता चारशे पन्नास ग्रॅम तयार पिठासाठी तीनशे ग्रॅम गूळ वापरलाय आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुमचं तयार पीठ पूर्ण पाचशे ग्रॅम असेल, म्हणजे तुमच्या मिक्सरमध्ये सगळे तांदूळ व्यवस्थित वाटले गेले असतील, चाळणीवर काहीही शिल्लक राहिलं नसेल, तर तुम्ही तीनशे पन्नास ग्रॅम गूळ घालू शकता. हाताने जरा मिक्स केलं की मिक्सरच्या छोट्या भांड्यात थोडं थोडं पीठ घालून फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं काम सोपं होतं. हे बघा, मस्त असं ओलसर होतं. आवडत असेल तर यात थोडीशी वेलची पावडर घालायची, चिमूटभर मीठसुद्धा घालू शकता. चार पाच मिनटं वेळ देऊन हे व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण पिठाच्या कणाकणाला गूळ लागला पाहिजे. आपण तांदूळ तीन चार दिवस भिजवलेले आहेत. जर चुकून कुठे थोड्याशा पिठाला गूळ लागला नाही तर ते पीठ खराब होऊ शकतं, त्याला बुरशी येईल. कारण बऱ्याचदा अशी तक्रार असते की आमचं पीठ खराब झालं, त्याचं कारण हेच आहे की पीठ व्यवस्थित मिक्स झालं नसेल, कुठेतरी पीठ कोरडं राहिलं असेल. आणखी एक, बरेच जण म्हणतात की सेम गुळाचं प्रमाण घेऊन सुद्धा आमचं पीठ भरभरीतच राहिलं. त्याची कारणं दोन, एकतर तुम्ही तांदूळ खूप जास्त सुकवले असतील किंवा मग गूळ मऊ नरम न घेता कडक किंवा रवाळ घेतलं असेल.
कारण गूळसुद्धा बऱ्याच प्रकारात येतो. अजून एक की तांदूळ तुम्ही बरोबर दमट असताना दळले, पण चाळून झाल्यानंतर असंच पीठ डब्यात भरून ठेवलं आणि बाकीची कामं करायला गेलात, दोन चार तासात किंवा दुसऱ्या दिवशी त्यात गूळ मिक्स केला तरी पण अनारसे व्यवस्थित होत नाही. त्यामुळे हे अनारसे पीठ तयार करताना एकतर तुम्ही सकाळी लवकर उठून नाहीतर सगळं आवरून आरामात करायचं. म्हणजे तांदूळ सुकत घातल्यापासून योग्य वेळात लगेच दळायचे आणि त्यात लगेच गूळ घालायचा. आपण वापरलेला गूळ छान मऊ असल्याने मस्त गोळे झालेत, पण तुम्ही गूळ जर कडक वापरलात तर लगेच असे गोळे होणार नाहीत. मग जास्तच कोरडं वाटत असेल तर अर्धा चमचा तूप घेऊ शकता. आपल्याला जर घाई असेल, पीठ लवकर फर्मेंट होण्यासाठी हे पिठाचे गोळे पहिले दोन तीन दिवस प्लास्टिकच्या डब्यात झाकण लावून उबदार ठिकाणी ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी बघूया. पुन्हा डब्यातच थोडंसं मिक्स करते. परत परत सांगते की पिठाच्या कणाकणाला गूळ लागला पाहिजे, यासाठीच दुसऱ्या दिवशी पुन्हा पीठ मिक्स करते. आता ह्याचे तुम्ही गोळे बनवून ठेवू शकता किंवा असं पसरवून थोडंसं दाबून ठेवलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी पिठाचा ओलसरपणा थोडासा वाढला आहे. जसं जसं गूळ पिठात मुरेल तसं तसं ते छान मऊ होतं. पीठ मिक्स करताना चमचा किंवा हात पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडा पाहिजे. व्यवस्थित पॅक झाकण लावून ठेवायचं. अनारसे पीठ पूर्णपणे तयार व्हायला कमीत कमी आठ दहा दिवस तरी लागतात, पण मला शूटिंग करायचं होतं म्हणून तिसऱ्या दिवशीच अनारसे बनवते. तर हे बघा, पिठाला हलकीशी जाळी पडली आहे. खरं तर पारंपरिक अनारसे एकवीस दिवसानंतरच करतात, म्हणजे साधारण दसरा झाला की तांदूळ भिजवायचे, मग दिवाळीपर्यंत मस्त होतात. पीठ अगदी परफेक्ट झालंय. आपल्याला लागेल तेवढं पीठ स्वच्छ कोरड्या चमच्याने काढायचं आणि उरलेलं पीठ आता आठवणीने प्लॅस्टिकच्या डब्यातून काढून स्टीलच्या डब्यात ठेवा. ओलसर किंवा खराब हात लागला नाही तर हे पीठ तीन चार महिने अजिबात खराब होत नाही. महत्त्वाचं की पिठाचा डबा फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवायचा. ह्याला दूध वगैरे लावायची गरज नाही, फक्त पाव चमचा तूप घेऊन मळायचं, कारण आधी आपण पिठात तूप घातलं नव्हतं. अनारसे पीठ ह्यापेक्षा जास्त मऊ असेल तर तूप नाही घेतलं तरी चालेल. आपण घेतलेलं गुळाचं प्रमाण अगदी बरोबर झालंय. पाचशे ग्रॅम तांदूळ घेतलेले, त्याचं तयार पीठ चारशे पन्नास ग्रॅम झालं तर त्यात तीनशे ग्रॅम नरम गूळ अगदी बरोबर झालंय. पीठ जास्तच कडक झालं असेल तर दोन चार थेंब दूध वापरू शकता, पण बऱ्याचदा पीठ आधी कडक वाटतं, नंतर आपल्या हाताच्या उष्णतेने बरोबर होतं. त्यामुळे आधी एक अनारसा करून तळून बघायचा, नंतर गरज वाटली तरच दूध वापरायचं. मी तर एवढ्या वेळा अनारसे बनवले पण एकदाही दूध घालायची गरज पडली नाही. अनारसा थापण्यासाठी एखाद्या स्वच्छ प्लास्टिकवर थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. असा क्रॅक फ्री गोळा झाला पाहिजे. खसखसवर हा गोळा असा फिरवायचा.
तूप लावलेल्या प्लॅस्टिकवर गोळा ठेवून आणखी एक प्लॅस्टिक घेऊन त्यालाही तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने अनारसा थापून घ्यायचा, म्हणजे हातही माखत नाही. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ अनारसा थापायचा किंवा मग प्लॅस्टिकला तूप लावल्यानंतर ह्यावर आधी खसखस पसरायची, नंतर गोळा ठेवायचा. वर प्लॅस्टिक ठेवून ह्या पद्धतीने अनारसा थापून घ्यायचा. इथेही महत्त्वाचं की ज्यांना मऊ खुसखुशीत अनारसा आवडतो त्यांनी थोडासा जाडच थापायचा आणि ज्यांना Kurkurit अनारसा आवडतो त्यांनी पातळ थापायचा. अनारसे तळण्यासाठी लोखंडी तव्यात तेल गरम करून सुरुवातीला थोडासा पिठाचा गोळा घालून चेक करायचं. गोळा असा पटकन वर आला पण करपला नाही, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालंय. आता अनारसा तेलात सोडताना बघा, वरचं प्लॅस्टिक काढायचं आणि ह्या पद्धतीने अलगदपणे अनारसा तेलात सोडायचा. खसखसची बाजू वर आली पाहिजे. अनारसा पलटी करायचा नाही, फक्त झाऱ्याने असं वर गरम तेल उडवत राहायचं, म्हणजे वरच्या साईडने पण छान तळला जातो. काही सेकंदातच अनारसा तव्याच्या कडेवर घ्यायचा आणि वर तेल उडवायचं. जास्त वेळ तेलात राहिला तर करपेल. खूप जास्त लाल करायचा नाही, थोडासा गोल्डन कलर आला की तेलातून काढायचं, कारण तेलाबाहेर आल्यावरही कुकिंग प्रोसेस चालूच असते. काही वेळात त्याचा कलर अजून थोडासा डार्क होतो. लोखंडी तव्याचा हा फायदा होतो की अनारसे कडेवर लावता येतात, त्यामुळे ते व्यवस्थित निथळले जातात. एक अनारसा तळायला एक मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. आपली दिवाळी फराळाची सिरीज चालू आहे. चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला दिवाळी फराळ न बिघडता अचूक बनवायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. पिठाला तीनच दिवस झालेत म्हणून हलकीशी जाळी पडली आहे, पण अनारसे आतून मस्त पोकळ हलके होतात. ह्याच पिठाचे अनारसे अजून आठ दहा दिवसात आणखी छान होतील. गुळाचं प्रमाण योग्य घेतल्याने अनारसे तेलात अजिबात पसरत नाहीत, पण तरीसुद्धा पीठ परफेक्ट असेल आणि एकदम कमी गरम तेलात अनारसे सोडले तरी पण ते तेलात विरघळतात. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम करायचं आणि मध्यम आचेवर अनारसे तळायचे. एक एक अनारसा तेलातून काढून असा कडेवर ठेवला की त्यातील जास्तीचं तेल बऱ्यापैकी बाहेर पडतं. गुळामुळे अनारसे बिघडायचे आणखी एक कारण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी आधी पीठ केलेलं, पिठाचं गुळाचं प्रमाण आधी दाखवल्याप्रमाणेच घेतलेलं, तरीसुद्धा पीठ एवढं पातळ झालं, कारण जो गूळ वापरला होता तो प्रमाणापेक्षा जास्त नरम होता. म्हणजे जो गूळ बारीक केल्यानंतर ताटात ठेवला की पसरतो तसा.
मी रोज चहात वगैरे घालायची तर मी तोच वापरला, पण माझं पीठ काय फुकट गेलं नाही. मी दोन तीन दिवसांनी त्यात तीन चार चमचे कोरडं तांदळाचं पीठ घातलं, व्यवस्थित मिक्स केलं, नंतर चार पाच दिवसात अनारसे केले तर ते एकदम व्यवस्थित झाले. त्यामुळे तुमचा गूळ जर तसा असेल तर पिठात घालताना गुळाचं प्रमाण आणखी थोडंसं कमी करा, मग बरोबर होईल. आणि जर एवढं पातळ झालंच तर मी जसं केलं तसं दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे पीठ वाया जाणार नाही. त्याच्यासाठी दुसरे तांदूळ भिजत घालायची गरज नाही, घरातीलच पीठ वापरा. फक्त ते पीठ महिनोन महिने टिकणार नाही, दहा पंधरा दिवसात अनारसे बनवून संपून टाकायचं. तव्याच्या कडेवर ठेवलेले अनारसे दोन मिनिटांनंतर चाळणीवर काढून ठेवायचे. जर खूप जास्त वेळ तव्यात राहिले तर ते कडक होतील. पाच मिनिटात बघूया, अनारसा गरमच आहे, एकदम हलके फुलके आणि आतून असे पोकळ अनारसे तयार. अनारसे पूर्ण तयार झाल्यानंतर डब्यात ठेवायचे. आधी त्यात एक टिश्यू पेपर ठेवायचा, त्यानंतर ह्याप्रमाणे अनारसे असे उभे करून ठेवायचे, कारण अनारसे कसेही केले तरीसुद्धा त्यात थोडंफार तेल राहतच. मग असे उभे ठेवले की संपूर्ण तेल डब्याच्या तळाशी जातं.